बामणोद ते फैजपूर या रस्त्यादरम्यान एका बुलेरो पिकअप वाहनमध्ये कत्तलीच्या उद्देशातून विनापरवानगी सहा गोवंश वाहतूक केले जात होते. याची माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांना मिळाली. त्यांनी फैजपूर पोलिसांना तातडीने माहिती देत या वाहनाचा पाठलाग करायला सांगितले आणि ते वाहन पोलिसांनी पकडले. यामध्ये गोवंश आणि वाहन असा एकूण सात लाख साठ हजाराचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला. पोलीस पाठलाग करत आहेत आणि पोलिसांपासून वाचण्यासाठी वाहन सोडून वाहनावरील चालक आणि मालक हे तेथून फरार झाले होते. तेव्हा या प्रकरणी फैजपूर पोलीस ठाण्यात दिनांक सत्तावीस जानेवारी सोमवार रोजी रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटाला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बामणोद ते फैजपूर रस्त्यावर बुलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच एकोणचाळीस सी त्र्याहत्तर झिरो पाचमध्ये कत्तलीच्या उद्देशातून सहा गोवंश वाहतूक केले जात होते, ज्याची परवानगी संबंधितांकडे नाही अशी माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांना मिळाली होती. त्यांनी तातडीने याबाबतची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांना दिली व त्यांनी पथक तयार केले आणि या पथकाला सदर वाहनाचा पाठलाग करायच्या सूचना केल्या. दरम्यान पाठलाग पोलीस करत आहे हे पाहून सदर वाहन चालक पोलिसांना गुंगारा देण्याचा प्रयत्न करत होता, मात्र त्यात त्याला यश आले नाही आणि पोलिसाचे वाहन आपल्या वाहनाच्या जवळ येताचे पाहून वाहन सोडून वाहनावरील चालक आणि मालक फरार झाले. तेव्हा पोलिसांनी वाहन गोवंश असा सात लाख साठ हजाराचा मुद्देमाल जप्त केला व या प्रकरणी फैजपूर पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक रशीद तडवी यांच्या फिर्यादीवरून प्राणी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद गाभणे करीत आहे.